अनेक वर्षापासून रेंगाळत पडलेला श्री साईबाबा संस्थानच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न अखेर सुटला असून शिर्डी साईबाबा संस्थानमध्ये इन्सोर्समध्ये काम करणारे अडीच हजार कर्मचाऱ्यांना संस्थान सेवेत कायम करण्यात आले. शिर्डी येथील साई निवास अतिथीगृहात संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांच्या उपस्थितीत व्यवस्थापन समितीची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीस अध्यक्ष सुरेश हावरे, उपअध्यक्ष चंद्रशेखर कदम, विश्वस्त भाऊसाहेब वाकचौरे, सौ योगिता शेळके आदीसह विश्वस्त आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग तसेच शैक्षणिक आणि आरोग्य सेवा मिळणार असल्याचे डॉक्टर सुरेश हावरे यांनी सांगितले.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आज व्यवस्थापन समितीची बैठक या ठिकाणी साईनिवास बोर्डरूममध्ये सभागृहामध्ये संपन्न झाली आणि काही कर्मचाऱ्यांशी निगडीत जिव्हाळ्याचे आणि असे विषय या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहेत. कंत्राटी कर्मचारी संस्थांमध्ये अनेक वर्षांपासून काम करत आहेत. यांची परिस्थिती हालाखीची पाहून आम्हालाही असमाधान वाटायचं. या आम्ही जेव्हा या ठिकाणी चार्ज घेतला अडीच पावणे तीन वर्षापूर्वी, तेव्हा यांचा पगार जो होता पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजार रुपये महिना यांचा पगार होता. अनेकांची लग्न झालेली होती, पंधरा वर्ष यांना ड्युटी करून झालेली होती, दोन मुलं होती, म्हातारे आई वडील घरात होते आणि त्यांची विचारणा अशी असायची की सर आम्ही पाच सहा सहा हजारात आमचा संसाराचा गाडा कसा चालवायचा. आणि म्हणून तातडीने पहिला निर्णय आम्ही यांच्या हिताचा जो घेतला ते या सगळ्या अडीच हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांना पगारामध्ये चाळीस टक्के वाढ द्यावी आणि त्याची तात्काळ अंमलबजावणी आमच्या विश्वस्त व्यवस्थेने सुरू केली. दुसरा जो महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला की यांना महिन्यातनं तीस दिवस काम करायला लागायचं, सुट्टी केव्हाही नसायची आणि यांनी सुट्टी घेतली तर यांना पगार कट व्हायचा आणि म्हणून यांना पगारी सुट्टी देण्याचा निर्णय, महिन्याला चार दिवस यांना पगारी सुट्ट्या देण्याचा निर्णय आमच्या व्यवस्थापन समितीने घेतला. शेवटी माणसाकडे एका आपुलकीच्या माणुसकीच्या भावनेतून बघितलं गेलं पाहिजे आणि ते पंधरा वर्ष गेली बघितल्या गेलं नाही आणि याचा हा परिपाक होता की अशा दयनीय अवस्थेत शिर्डी साईबाबा संस्थान जगविख्यात संस्थान हे दयनीय अवस्थेत आपले कर्मचारी वावरत होते. यांना आजारपण आलं तर लाखो रुपयाचा खर्च करायला लागायचा आणि म्हणून यांना कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना साईनाथ रुग्णालय आणि साईबाबा रुग्णालय हे जे सुप्रसिद्ध हॉस्पिटल साईबाबा संस्थांचे आहेत, या दोन्ही संस्थांमध्ये फ्री मेडिकल ट्रीटमेंट देण्याचा निर्णय आमच्या समितीने घेतलेला आहे.
चौथा जो महत्त्वाचा विषय होता की शिक्षणासंबंधी यांची पाल्य, यांची मुलं जे शिक्षण घेत आहेत, बाहेरच्या शाळा कॉलेज तर खूप कॉस्टली आहेत, साईबाबा संस्थांच्या स्वतःच्या शाळा कॉलेज I T I आहेत, इथे जर यांनी प्रवेश घेतला तर त्यांना शैक्षणिक शुल्काचा परतावा देण्याचा निर्णय आमच्या समितीने त्यांच्यासाठी घेतलेला आहे. रिटायर्ड जर हे झालेत तर यांना ग्रॅच्युटी दहा लाख रुपये होती, ती दहा लाखावरून आम्ही वीस लाख रुपये यांना ग्रॅच्युटीचा अमाऊंट केलेला आहे. आणि असंच काही सिरियस आजारपण आलं, गंभीर आजारपण जर आलं आणि यांना बाहेरच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जर दाखल करावं लागलं तर त्यांना कुठल्याही दवाखान्यात जर गेलं तर ॲडव्हान्स द्यावा लागतो, पेमेंट करायला लागतं. यांच्याजवळ जर नसले तर त्रास होतो आणि म्हणून कोणी जर या ठिकाणावरून दुसऱ्या दवा दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं तर त्याला एक उचल म्हणून, ॲडव्हान्स म्हणून एक लाख रुपये तात्काळ देण्याची सोय आमच्या समितीने केलेली आहे. याशिवाय ॲक्सिडेंट इन्शुरन्स पॉलिसी, विमा अपघात योजना दहा लाख रुपयापर्यंत सगळ्या कर्मचाऱ्यांचा उतरवलेला आहे.
दरम्यान हा निर्णय घेताना तुटपुंज्या पगारात कर्मचारी काम करत होते, त्यामुळे चाळीस टक्के पगारवाढ आणि चार दिवस पगारी सुट्ट्या मान्य केल्या असून दोन हजार अठरा शताब्दी वर्षापर्यंत इन्सोर्समध्ये असलेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आल्याचे हवरे यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना सांगितले.
या सगळ्या दोन हजार पाचशे कर्मचाऱ्यांना ज्यांनी गेल्या वर्षभरात शताब बाबांची जी स समाधी शताब्दी होती या वर्षभरात देशभरात पादुका दर्शनाचे कार्यक्रम मनोभावे केले, मोठ्या भक्तिभावाने केले, डेडिकेशन डिवोशनने केलेली आहेत. समाधी शताब्दीचे जे वर्षभर कार्यक्रम शिर्डीमध्ये झाले त्यातही मोठ्या आनंदाने आणि सहभागी होऊन हे सगळे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न केलेले आहेत आणि यांना न्याय मिळावा यासाठी या सगळ्या दोन हजार पाचशे कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी संस्थांच्या नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. दोन हजार पाचपर्यंतचे कर्मचारी, दोन हजार दहापर्यंतचे, पंधरापर्यंतचे वगैरे असा कुठलाही भेदभाव न करता समाधी शताब्दी वर्ष संपेपर्यंत म्हणजे दोन हजार अठराचा दसरा जो अठरा ऑक्टोबरला होता, अठरा ऑक्टोबर दोन हजार अठरापर्यंत जे संस्थांमध्ये कामावर होते अशा सगळ्या इनसोर्स कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीत घेण्याचा निर्णय आज घेण्यात आला. अशा पद्धतीने कंत्राटी कर्मचारी दोन हजार पाचशे कर्मचारी यांना लाभ या सोयीचा मिळणार आहे. याशिवाय काही कायमस्वरूपी काम करणारे कर्मचारी दोन हजार संख्ये या एवढ्या संख्येने संस्थांमध्ये कार्यरत आहेत.
चांगलं काम हे सगळे करत आहेत. मला सांगताना आनंद होतो की शिर्डीचं साईबाबा संस्थान जे आहे, मी देशभरातले संस्थानं बघितले, पण सगळ्यात उत्तम संस्थान, सगळ्यात चांगली व्यवस्था, दर्शन व्यवस्था आणि सगळ्याच व्यवस्था कुठे असतील तर त्या शिर्डीमध्ये आहेत असं मी आनंदाने सांगू इच्छितो. आणि या दोन हजार कर्मचाऱ्यांना अनेक सोयी तर आम्ही दिल्यात, पण त्यांची अनेक दिवसांची, अनेक वर्षांची मागणी एक होती की सातवा वेतन आयोग त्यांना लागू करावा. आज या सगळ्याचा पगाराचा जो खर्च आहे तो साठ कोटी रुपये वार्षिक खर्च संस्थांना आहे आणि यांना जर सातवा वेतन ला आयोग लागू केला तर वीस कोटी रुपये वार्षिक असा बोजा संस्थांवर वाढणार आहे. आणि म्हणून परंतु कर्मचाऱ्यांना सोय मिळाली पाहिजे, कर्मचारी सुखात राहायला पाहिजे, त्याचं मन कामात लागलं पाहिजे, अशासाठी सातवा वेतन आयोग या दोन हजार स्थायी कर्मचाऱ्यांना, कायम कर्मचाऱ्यांना लागू करण्याचा निर्णय आमच्या व्यवस्थापन समितीने आजच्या समी बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. याचा लाभ दोन हजार कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.
कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा महत्त्वपूर्ण झालेल्या यावेळी कर्मचाऱ्यांच्या वतीने डॉक्टर सुरेश हावरे, उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, विश्वस्त भाऊसाहेब चौरे, भाजपाचे शिवाजी गोंदकर यांचा सत्कार केला.